पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
हिंगणघाट राष्ट्रीय महामार्गावर दुसऱ्यांदा भ्रष्टाचाराचे भगदाड, राष्ट्रवादीचे नांदगाव चौकात आंदोलन. हिंगणघाट येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर नांदगाव चौक येथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उड्डाणपुलावर चार वर्षात दुसऱ्यांदा मोठा खड्डा पडलाय. रस्त्याच्या मधोमध पडलेला हा खड्डा अपघातास निमंत्रण देतो. त्यामुळे रस्ता बांधकाम करणाऱ्या कंत्राटदारावर तत्काळ कारवाई करावी, पडलेल्या भगदाडाची दुरुस्ती करून संभाव्य मोठी दुर्घटना टाळावी, संबंधित अधिकाऱ्यावर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी करीत नांदगाव चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी आणि कंत्राटदारावर गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांनी केली. आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे हिंगणघाट शहर अध्यक्ष बालू वानखेडे, समाजसेवक सुनील डोंगरे, शहर कार्याध्यक्ष अमोल बोरकर, प्रशांत लोणकर, ज्ञानेश्वर पुंड, सुशील घोडे, मोहम्मद शाहिद, हुकेश डोकपांडे सहभागी झाले होते.
नांदगाव चौरस्ता हिंगणघाटमध्ये मी नॅशनल हायवे चौवेचाळीस नॅशनल हायवेवर एक मोठा ब्रिज बनलेला आहे. त्या ब्रिजमध्ये चार वर्षात दुसऱ्यांदा मोठा गड्डा पडलेला आहे आणि तो गड्डा बघा, हा जीव घेणारा गड्डा आहे. दहा एम एमची सळाक वापरलेली आहे, आठ एम एमची सळाक वापरलेली आहे आणि काही सळाक मधातूनच कट झालेली आहे, कंटिन्यू सळाक नाही आहे. आज बघा, या जर गड्ड्यामध्ये जर कोणी ॲक्सिडेंट झाला, जर एखाद्याची गाडी फसली, जर कोणी मरण पावला तर त्याचं जबाबदार कोण राहणार आहे, कोण राहणार आहे? आणि ह्या कॉन्ट्रॅक्टर संग आम्ही कॉन्टॅक्ट केला तर तो अभद्र भाषेमध्ये आमच्यासोबत बोलून राहिलेला आहे. तो म्हणते की कोणी मेले तरी मला काही फरक पडत नाही, पण सत्तेधारी लोक माझ्या पाठीशी आहे. बघा, चार वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे या पुलाच्या माध्यमातून. मी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना विनंती करतो का तुम्ही ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि इथं ज्या पद्धतीनं गड्डा पडलेला आहे, हा चार वर्षात दुसऱ्यांदा गड्डा पडलेला आहे आणि आर पार गड्डा आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, याच्यावर चौकशी लावली पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आम्ही मागणी करतो.
एस एन न्यूजसाठी पत्रकार सलीम शेख, हिंगणघाट, वर्धा.